आज कृषी भवन बारामती येथे पोलीस निरीक्षक लाचलुचपत प्रतिबंध विभाग पुणे शैलजा शिंदे यांची पत्रकार परिषद पार पडली. या पत्रकार परिषदेदरम्यान त्यांनी नागरिकांना आवाहन केले आहे की लोकसेवक जर शासकीय कामाकरिता शासकीय फी सोडून इतर काही रक्कम मागत असेल तर ती लाच होते. त्या संदर्भात तुम्ही तक्रार करा, असे आवाहन पोलीस निरीक्षक शैलजा शिंदे यांनी नागरिकांना केले आहे.
माझं नाव शैलजा शशिकांत शिंदे, पोलीस निरीक्षक, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, पुणे. आज आपण बारामती या शहरात आलेलो आहे. लाचलुचपत जो भ्रष्टाचार आहे त्याच्या विरोधात जनजागृती कार्यक्रम केलेला आहे सुरू, तर त्याच्या संदर्भात आज आपण इथे व्हिजिट केलेली आहे. यामध्ये माझं नागरिकांना आवाहन आहे की तुम्हाला लोकसेवक शासकीय कामाकरता जर शासकीय फी सोडून इतर काही रक्कम मागत असेल, कुठल्या रकमेच्या स्वरूपात किंवा वस्तूच्या स्वरूपात जर मागत असेल तर ती लाच होते आणि तुम्ही त्या संदर्भात तक्रार करू शकता. ही तक्रार करण्यासाठी तुम्हाला तिकडे कार्यालयातच पुणे या ठिकाणी येणं गरजेचं नाही आहे, तर त्यासाठी आपला टोल फ्री नंबर आहे 1064, यावर तुम्ही संपर्क करू शकता. आपला व्हॉट्सॲप नंबर आहे 9403781064, यावर तुम्ही व्हॉट्सॲपवर कॉन्टॅक्ट करू शकता. आपले दूरध्वनी क्रमांक आहेत जे आपण या पॅम्पलेटवर लिहिलेले आहेत, छापलेले आहेत, याच्यावर तुम्ही कधीही संपर्क करू शकता 24 तास. तर या ह्याच्यातून तुम्ही तुमच्या तक्रारी आमच्या कार्यालयात करू शकता, त्यावर नक्कीच कारवाई करता येईल. ज्यांना कार्यालयात तिकडे येणं पुण्याला शक्य नाही आहे तर तुमची तक्रार इकडे घेण्यासाठी आम्ही टीम पाठवू शकतो. त्यामुळे मी नागरिकांना आवाहन करते की जिथे कुठे भ्रष्टाचार किंवा तुम्हाला अवैधरित्या पैशाची मागणी होत असेल, शासकीय फी व्यतिरिक्त मागणी होत असेल, तर अशा वेळेस तुम्ही नक्कीच तक्रार केली पाहिजे. यासाठी जो कोणी फिर्यादी असेल त्याचं नाव गोपनीय ठेवण्यात येईल, त्याचं नाव कुठेही पब्लिकमध्ये सांगण्यात येणार नाही.
बारामती मॅडम, असंच एक मागच्या महिन्यात एक व्हिडिओ व्हायरल झाला होता, त्यात पैसे घेताना दाखवले. ते पैसे ॲक्च्युली कशाचे काय माहीत नाही, पण त्याची तक्रार आपल्या खात्याकडे केली होती. पण त्या संदर्भात आपलं काय म्हणणं आहे?
त्याची इन्क्वायरी सर त्या खात्यातर्फे करण्यात येते आणि त्या खात्यातर्फेच त्याच्यावर कारवाई करण्यात येते. समजा जर ते अवैध असेल तर त्या खात्यातर्फे नक्कीच त्याच्यावर निलंबनाची कारवाई किंवा बडतर्फीची कारवाई केली जाईल.
आता पण तसं काही दिसलं नाही म्हणजे होतं.
तो व्हिडिओ व्हायरल झालेला साधारण
कुठल्या कार्यालयाशी संबंधित आहे आपण त्यांच्याकडे चौकशी करावी लागेल.
नाही, आज जर तुम्ही बारामतीमध्ये आहात आणि आज जर तुम्ही त्या पंचायत समितीमध्ये त्या विभागामध्ये जर गेले, माहिती घेतली, तर ते कुठंतरी जनतेसमोर पण, जनतेला पण समजेल
की नक्की ठेकेदार कोण होते, ठेकेदारच आले नाही.
त्या अधिकाऱ्याचा गोपनीय व्हिडिओ शूट केलेला आहे, त्याच्यामध्ये 29,000ची लाच घेतला असं दाखवलं गेलंय आणि तो व्हिडिओ पत्रकारांना दिला गेला आहे आणि त्या सगळीकडे तो व्हायरल केलेला आहे.
याच्यावर सर आधी सुरुवातीला तर चौकशी बसेल, कारण घेतलेली रक्कम ही लाचच आहे हे त्यातून त्यांना ते चौकशी आणि ती निष्पन्न झाल्यानंतर त्यांच्यावरती कारवाई करण्यात येईल.
आणि लाच देणं किंवा घेणं हा पण गुन्हा आहे, तो देणारा पण दोषी तेवढाच आहे, त्याची बी चौकशी होणं गरजेचं आहे.
गुन्हा देणारा म्हणजे की तो तो स्वतःहून देतोय का? आता समजा तो लोकसेवक म्हणत असेल की मला तुझ्याकडून कुठलीही रक्कम नको आणि मला ते काम करायचं नाहीये, पण साहेब घ्या ना, माझं काम करून द्या, तुम्हाला ही मी रक्कम ठेवून जातोय, तुम्ही ती घ्या, घेतलीच पाहिजे.
पण सदर
आणि अशा वेळेस लोकसेवकांना तक्रार करणं गरजेचं आहे की मला ही लाच घेण्याची इच्छा नसताना मला त्या कामासाठी लाच दिली जाते म्हणून माझी तक्रार आहे, असं त्या लोकसेवकांना तक्रार करणं गरजेचं आहे.
सदर प्रकरणामध्ये जो व्हिडिओ व्हायरल झाला, ज्यांनी तक्रार केली तो सामाजिक कार्यकर्ता आहे, माहिती अधिकार कार्यकर्ता आहे. त्यांनी ते प्रकरण आता संबंधित जे अधिकारी असतील त्यांच्याकडे ते तक्रार केलेली आहे आणि त्यांना त्यांनी 1 लाख रुपये पाठवले त्या संबंधित अधिकाऱ्यांनी. त्याचे देखील स्क्रीनशॉट.
आता सर, बोलताना मीडिया किंवा आपण लोक आपल्याला जो पुरावा नाहीये, फक्त चर्चेतून पसरलेल्या बातम्यांवर विश्वास न ठेवता त्याची सत्यता पडताळणं तेवढंच गरजेचं आहे.
नाही नाही संबंधित आम्ही पत्रकार म्हणून त्या सखोल म्हणजे जे काही स्क्रीनशॉट आहेत, त्या ज्या अधिकाऱ्यांनी 1 लाख रुपये पाठवले त्याचे फोनपेचे स्क्रीनशॉट वगैरे ते आमच्याकडे आहेत, ते देखील तुम्हाला आम्ही दाखवतो आता.
सर, त्या संदर्भात तुम्ही ते स्क्रीनशॉट जोडून 100% तक्रार करू शकता. त्यांच्या पहिलं तर त्यांच्या डिपार्टमेंटकडे करा, त्यांना त्यात काय सत्यता आहे, तो नंबर, तो अकाउंट नंबर त्यांचा आहे, तेच वापरतायत, त्यांनीच ती मागणी करून त्या अकाउंटवर पाठवायला सांगितलेलं आहे. ते जे तुम्हाला स्क्रीनशॉट, ते मेसेज जर असतील तर तो मेसेज त्यांच्याच मोबाईलमधून गेलेला आहे. याची सगळी चौकशी करावी लागेल सर.
संबंधित सगळे सगळे प्रकरण त्याच्यामध्ये आहे. त्यामध्ये त्या अधिकाऱ्याचे स्क्रीनशॉट आहेत, ज्यांना पैसे पाठवले त्यांचे सगळे.
त्या विभागाकडे बी तक्रार गेलेली आहे.
आता सर, हा जो तुम्ही स्क्रीनशॉट दाखवलेला आहे याच्यामध्ये त्यांचा अकाउंट नंबर दिसतोय का? नाव दिसतंय?
त्यांचं नाव आहे पूर्ण.
नाही नाही फोन पेचे पैसे आहेत ते.
नाव दिसतंय सर.
हां,
अकाउंट नंबरची ती ऑथेंटिफिकेशन चेक करणं तेवढंच गरजेचं आहे. तुम्ही नुसत्या नावावर, एकाच नावाचे चार व्यक्ती नसतात का? हा स्टँड कुणी घेऊ शकत नाही का?
नाही नाही संबंधित जे अर्जदार आहेत ना, तक्रारदार आहेत, त्यांनी त्यांनी त्यांना रिटर्न पैसे पाठवलेत ना, ते पूर्ण स्क्रीनशॉट त्याच्यामध्ये
परत त्याच अकाउंटला पाठवलं.
मी तेच म्हणतीये सर, या बरोबर आहे, चौकशी अंतीच यातनं निष्पन्न होणार.
आहेत ते. आता तो भाग मॅडम चौकशीचा आहे, पण तो लोकसेवक आहे.
तुम्ही नुसत्या स्क्रीनशॉट,
आपला आपला जो विषय आहे तो लाचेचा विषय आहे फक्त आता.
बरोबर आहे, याच्यावर आधी डिपार्टमेंटल इन्क्वायरी होऊन त्यानंतर त्याच्यावर कारवाई झाल्यानंतर गुन्हा दाखल करण्यात येईल.
पण त्यामध्ये तक्रारदार कोणच नव्हतं, कोणच नाही.
तक्रारदार त्यात कोणच नाही आहे.
हे
ॲक्च्युली त्यांनी पैसे दिले,
आणि थर्ड पार्टीनं विषय तो केलाय, त्याचा काही संबंध नाही, त्याला माहितीच नाही तक्रारदार कोण आहे, त्याकडे फक्त प्रोव्हाइड केली माहिती.
100% सर, तक्रारदार असल्याशिवाय सर. हां, मग या सर सर पैसे एकमेकांना देवाणघेवाण झाली याचा अर्थ ती लाचच म्हणून डिक्लेअर करता येत नाही पुराव्याशिवाय.
येत नाही पुरावे, तक्रारदार पाहिजे ना त्यामध्ये.
लक्षात आलं की ज्यानं पाठवलेली आहे त्याच्याकडे त्यानं ती लाच म्हणून पाठवलेली आहे हे सांगितलं पाहिजे आणि कशा करता पाठवलेली
नाही नाही ह्या प्रकरणामध्ये
हा, हे महत्वाचं मुद्दा.
आहे, शासकीय काम काय प्रलंबित होतं हे पण त्यात दिसलं पाहिजे.
नाही, जे तक्रारदार आहेत त्यांनी सांगितलंय की
त्यात तक्रारदारच नाही, फक्त पैसे देतानाच फक्त व्हिडिओ व्हायरल झाला.
त्यामुळे ते सर व्हॅलिड धरता येईल.
नाही नाही त्या व्हिडिओमध्ये त्यांनी असं सांगितलंय, त्यांची आम्ही बाईट घेतल्यानंतर त्यांनी असं सांगितलंय की जो संबंधित ठेकेदार होता त्याचं बिल प्रलंबित होतं आणि ते बिल काढण्यासाठी त्यांनी ते पैसे मागितले असं त्यांचं म्हणणं आहे.
सर मग ते बिल प्रलंबित असल्याचं, त्यांनी तिथे अर्ज केल्याचं, माझं ह्याचं बिल निघावं, हे सगळे पुरावे लागतात.
आणि त्याच्यामध्ये मग संबंधित लोकसेवकाने पण त्यांना 1 लाख रुपये पाठवले तक्रारदारांना.
तोंडी सांगण्याला सर महत्व नाही.
पण नेमकं तक्रार का झाली नाही आणि
पण
सर, पैशाची देवाणघेवाण म्हणजे लाच डिक्लेअर होत नाही.
तक्रार करा.
त्यासाठी आणि तोंडी सांगण्यानं शासकीय काम होतं ह्यालाही काही महत्त्व नाही. तुमच्याकडे त्या शासकीय कामाचा पेपर पाहिजे, ते बिल प्रलंबित होतं याचं पाहिजे, तुमचं आवक जावकमध्ये त्या नोंदी हव्या, बऱ्याच गोष्टी आहेत त्याच्यात तपासाच्या. त्यामुळे बाईट आली म्हणजे ते डिक्लेअर झालं पाहिजे असं नाही करता येत.
परिपत्रक पाहिजेलच, कायदा पाहिजेलच.
पुरावे पाहिजे, पुरावा पाहिजे.
हां. आणि जर मॅडम असं असेल तर हे एखादा कागदाच्या संदर्भात जर माहिती दिली तर आता बारामती नगरपालिकेने काय केलं, एक विषय असा झाला, फक्त माहितीसाठी मॅडम सांगा की अण्णाभाऊ साठे योजनेतनं रेणुका नगर बारामती हद्दीतील ह्या भागामध्ये रोड टाकले साधारणपणे 50 लाखाचे आणि वैशिष्ट्यपूर्ण योजनेचं काम सार्वजनिक बांधकाम विभागाला दिलं साधारणपणे 110 कोटीचं, त्यामध्ये बल्कमध्ये 130 रोड दिले, तर त्यामधले हे रोड पण वैशिष्ट्यपूर्ण योजनेत करून घेतले आणि इकडं नगरपालिकेमध्ये जाहिरात काढली, इस्टिमेट बनवलं आणि त्याचा TDS ही सगळं तयार करून दुसऱ्या योजनेत अण्णाभाऊ साठे योजनेमध्ये पण बनवलं. म्हणजे नगरपालिकेला काय करायचं होतं, त्याच्यामध्ये तक्रार एक सामाजिक कार्यकर्त्यांची गेली, त्यामुळे तो रोड कॅन्सल केला, नाहीतर हे दोन्ही बिल पण भाग त्याचा काय भाग आहे त्याचा की त्याची जाहिरात निघाली, TDS तयार केलं आणि जो तयार करतो त्याला पैसे द्यायला लागतं आणि मंजुरी समाज कल्याणकडून घेतली, त्याची कलेक्टरकडून घेतली. तर असा हा पण भ्रष्टाचाराचा प्रकार होतो का?
हा सर, बऱ्याच गोष्टी ज्या आर्थिक शी रिलेटेड आहेत, पैशाच्या देवाणघेवाणीशी, सगळ्याच भ्रष्टाचार नाही. आर्थिक घोटाळा हा वेगळा आहे आणि कोणाला तरी काम करून देतो म्हणून, शासकीय काम करून देतो असं म्हणून पैशाची मागणी किंवा तुझं मी काम करणार नाही म्हणून केलेली पैशाची मागणी, तुझं काम करून द्यायचं असेल तर केलेली पैशाची मागणी. हा, आता या तुम्ही जे बोलताय ते तुमच्या नागरिक सुविधांशी रिलेटेड आहे, बरोबर. त्याच्यामध्ये ते ठेकेदार, ते नगरसेवक, त्यांचा तो प्लॅन, सँक्शन वगैरे, ह्या ज्या घोटाळा, हे जे घोटाळे आहेत ते आर्थिक घोटाळा. आता जलसिंचन घोटाळ्याला आहे,
नाही नाही, हे नगरसेवकांनी केला नाही किंवा कुणी नाही, हे प्रशासकीय ठराव झालेला आहे, प्रशासनाने केलेला आहे.
प्रशासकीय ठरावातला आहे ना, प्रशासनानं तो रोडचा ठराव मंजूर केला होता आणि त्यानंतर तो ठराव कॅन्सल झालेला आहे.
हां, नाही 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 नाही, तक्रार प्राप्त झाल्यावर नाही तर सगळी प्रोसेस राबलेली आणि असे नगरपालिकेने किती काम केलं असेल
मग त्यालाही बरोबर आहे, त्यालाही सगळे कागदोपत्री शहानिशा करूनच तर ते कशामध्ये बसते हे बघावं लागेल.
म्हणजे आपल्या डिपार्टमेंटमध्ये बसतं का असं आम्ही विचारतोय.
ते सर चौकशीनंतरच कळणार.
कागदोपत्री सादर केल्यावर, पण कागदोपत्री सादर
कागदोपत्री आल्यावर सुद्धा तो आर्थिक घोटाळा आर्थिक विभागाकडे जातोय का भ्रष्टाचाराकडे येतोय हे चौकशीनंतर ठरणार.
कलम 12 मध्ये तुमच्याकडे बसतंय ती.
ते तुमच्या म्हणण्यानुसार नाही होणार, ते आमच्या कागदोपत्री पुराव्यानंतर सिद्ध झाल्यावरच आम्ही ते बसवणार बारामती.
बारामतीत RTO विभागामध्ये ओव्हरलोडच्या गाड्यांचे 3000 रुपये मासिक हप्ता घेतला जातो. असे जवळजवळ 6000 गाड्यांचे पैसे गोळा होतात एजंटमार्फत.
हां हां,
त्याच्या तक्रारी ऑफिसला आहेत वरती, पण कारवाई अद्याप नाही.
कुठल्या कार्यालयात?
पुण्याच्या कार्यालयात.
प्रत्यक्ष तक्रारदार आलेले आहेत का?
संघटनेने तक्रार केलेली.
संघटना नाही सर, कुणीतरी येऊन पुढे येऊन तक्रार द्यायला लागेल.
दिलेलं आहे अर्ज. तिथं तुम्ही माहिती घेतली ना तर तुमच्या लक्षात येईल.
आता समजा आता कुणी जर सांगितलं सर आम्ही अर्ज दिलेला आहे आणि एखाद्याने जरी फोनवर सांगितलं की सर आज मी तिथे हप्त्याचे 3000 रुपये देणार आहे, तुम्हाला तिकडे येणं पॉसिबल नाही, तुम्ही इकडे या, 100% आमची टीम तिकडे जाणार.
आणि ते एजंट
तुम्ही फक्त एक फोन करावा की आज हप्त्याचे पैसे तो घेणार आहे आणि जो एजंट आहे तो त्या अधिकाऱ्याकडून आलेला आहे, हे पण पुराव्यानिशी सिद्ध व्हावं.